Hello everyone, welcome to Alpi's Happy Place. मी अल्पिता, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. सो आज सो श्रावण चालू आहे, तुम्हालाही माहीत आहे. तर आमच्याकडे श्रावण पाळतात, तुमच्याकडे पण पाळतात की नाही ते नक्की कमेंटमध्ये सांगा. तर <laughs> एनिवेज श्रावण चालू आहे आणि श्रावणात आमच्याकडे पूजा असते. सो यावर्षी पण आहे, फक्त यावर्षी थोडी पुढे गेली आमची पूजा, म्हणजे श्रावण संपते आणि पूजा आमची आहे. सो ॲक्च्युली लवकर होते आमची पूजा, पण यावेळी थोडं डिले झाला. सो उद्या पूजा आहे तर त्याचीच तयारी चालू आहे. सो आता मी चालली आहे शॉपिंगला, म्हणजे फुलं वगैरे आणायला. सो कुठे चालली आहे, काय चालली आहे ते तुम्हाला कळेलच. सो ते स्टे ट्यून विथ मी. चला माझ्याबरोबर शॉपिंगला, कुठे काय मिळतं ते तुम्हाला दाखवते आणि आम्ही काय काय घेतो, कसं घेतो ते पण तुम्हाला दाखवते. तर मी चालली आहे दादरला शॉपिंगला. सो चलो माझ्याबरोबर, कुठे काय मिळतं ते तुम्हाला कळ दाखवते. आणि ॲक्च्युली मी ऑफिसवरून जाणार आहे, पहिलं ऑफिसला जाणार आहे, त्यानंतर दादरला जाणार आहे. सो तयारी करते, थोडी बाकी आहे. सो चलो माझ्याबरोबर असेच कनेक्ट राहा. बाय. इथला इथे खूप चांगले फ्रुट्स मिळतात. सो ह्यांच्याकडे फ्रुट्स चांगले मिळतात. मैं आपके यहाँ से ही लेके जाती हूँ ना, इसके लिए इधर ही. पाच फळं, केळी आहे. फ्रुट्स घेतले, त्यांच्याकडे सुट्टे नव्हते म्हणून केळी घ्यायला जाते. केळी फ्रुट्स घेतले, आता दादरला जाते. बाकीचं पण सामान आहे कीर्तिकर मार्केटमध्ये आहे. सो चलो, पूजा आहे तर किती गडबड असते. ॲक्च्युली माझी तब्येत पण ठीक नाही म्हणून थोडा प्रॉब्लेम झाला. सो जेवढं होत आहे तेवढं सगळं घ्यायचं आणि जायचं. So let's go. Blouse piece होते साठ रुपयाला दादर. दोन घेतले.
कॉटन मध्ये बघ कसे कलर आहेत सगळे. एक मीटर मध्ये मरून बिरून सगळे डिझाईन पण छान आहे.
कोणा हे दोन घेतले, हे दोन बॅग द्या.
कुठचे कुठचे कलर पाहिजे बघा.
दादरला कधी या, गर्दी कमी दिसणारच नाही, गर्दीच असते. हा असं कधीतरी एक व्हिडिओ दाखवेन दादरचा.
चांगल्या भाज्या मिळतात फ्रेश, वसईचे वसईवरून येतात फ्रुट्स, भाज्या सगळं काही आता दादरला मिळतं. सो कुठे जायची गरजच नाही पडत. दादरचं फेमस गोल मंदिर फेमस आहे दादरचं. नवीन व्हरायटी बघायला मिळतात दादरमध्ये. गणपतीची तयारी चालू आहे. सो हे लोटस माझ्याकडे आहे, मार्गशीर्षमध्ये यूज करते मी, तुम्ही पाहिलाच असाल. सो आता आपल्याला जायचं आहे कीर्तिकर मध्ये पूजेचं सामान घ्यायला. तयारी चालू आहे दादरला.
तीनशे सत्तर कर दिला मी.
ह्याप्रमाणे घ्यायचं आहे सगळं सामान. ब्लाऊज पीस घेतले आता, घेतलेलं आहे सगळं. बरोबर लावा दादा, सगळं मिळतं यांच्याकडे, नक्की विजिट करा. नवीन गोळ आला, मोदक गोळ, अगरबत्ती ची गल्ली गर्दी आलं, घंटी घेतले दोन घालून वाजवायचा न्यू आलेला आहे, तर इथे मला दिसले म्हणून घेतले.
ती वेगळी आहे.
इकडनं सामान घेते मी दरवेळी,
हे बघा, हे सहा टाकलेत आणि हे दहा, म्हणजे साठ रुपये लावतोय.
सामान इथूनच घेते मी.
कशी हा दोनाचे हे दे ना, जीपे दे ना, मी निघतो इकडून. किती आले?
पूजेचं सामान पण घेऊन झालेलं आहे. दादरला गर्दी आहे, तिथे खूप गरम होत होतं आतमध्ये. सेकंड शॉपच आहे लेफ्ट साईडला, जर तुम्ही कबूतरखान्यावरून आलात तर. चांगलं आणि रिझनेबल मिळतं. आणि ते घुंगरूवाला पण नवीन काहीतरी मिळालं.
So दादरला गणपतीची तयारी चालू आहे. गणपतीच्या दिवशी खूप गर्दी असते, म्हणून मी त्या दिवशीचा व्हिडिओ दाखवू शकणार नाही, कारण की खूप गर्दी असते. आज तरी तेवढी नाही आहे दादरला. सो दादरला गणपतीची तयारी चालू आहे. खूप छान छान डेकोरेशन आलंय. ॲक्च्युली लास्ट टाइम मी क्रॉफर्डला पण गेलेली, तो व्हिडिओ टाकला नाही आहे, पण तिथे पण मस्त डेकोरेशन होते आणि रिझनेबल असतात तिकडे. चला आता फुलं घेऊया. आता मी फुल मार्केटला जाते फुलं घ्यायला. आज एवढी गर्दी दिसत नाहीये दादरला, कारण की म्हणजे श्रावण संपत आलाय ना, सो एवढं काय वाटत नाहीये, नाही तर खूप गर्दी असते दादरला. सो आज प्रॉपर फुल मार्केट तुम्हाला बघायला मिळेल. हो. सो इथे अशीच गर्दी असते, पण आज नाहीये. फुलं घ्यायचेत आपल्याला, तर इकडे बघूया. मिक्स देत नव्हते. वेणी कशी? वेणी कशी? वेणी
वेणी अर्धा डझन आहे, तीस रुपये.
किती?
तीस रुपयाला अर्धा डझन.
मग आज मी उशिरा आली आहे की मला काही कळत नाहीये. फुलं तेवढी मिळत नाहीये. Let's go. कमी वाटतात वेण्या इथे. कसे वेण्या?
ये तो एक एक कल लेके गया था ना, पड़ा है.
एक द्या ना. सगळं थांब, कोणी नाहीये म्हणून तेवढी गर्दी दिसत नाहीये.
कृष्ण तुळस आहे, कृष्ण तुळस आहे. कशी आहे? हा तो पूर्ण मार्केट उठला नाही आहे, पूर्ण मार्केट खाली झालं. तरी सात साडेसातच झाले. ते आज दादर बंद होत आहे. तो एक हार आहे. कसा हार? शंभर रुपये. घेतलं. केळीचं पान उद्या घेणार आहे. तुळशी घेतलं. हातात फक्त. फायनली शॉपिंग झाली. ॲक्च्युली खूप हेवी झालेला म्हणून पुढे तर मला त्यामुळे व्हिडिओ काढायला मिळाला नाही तेवढा, कारण की हेवी झालेला. ॲक्च्युली आज सकाळी मी निघताना बॅग्स विसरली घ्यायला. म्हणजे मा जिथे मी माझा ब्लाऊज घ्यायचं होतं, उद्या घालायचं होतं ते घालायचं होतं ते ब्लाऊज घ्यायचं होतं म्हणून तर विसरली. ॲक्च्युली जि जिथे मी एम्ब्रॉयडरी करायला देते माझा ब्लाऊज, ते कल्याणला ती राहते आणि तिचा हजबंड या साईडला येतो, म्हणून ते पिक करायचं होतं ब्लाऊज, म्हणून त्या ते दहा वाजता ऑफिसला इथे येतात. नंतर मग मिळाला नसतं आणि संध्याकाळी मला हे सगळं सामान आणायचं होतं, म्हणून जरा घाईघाईत निघाली आणि पिशव्या विसरली. सो ते खूप गोंधळ झाला आज. म्हणजे मी अक्षरशः ऑफिसमध्ये गेल्यावर मला कळलं की अरे पिशव्या नाही आणल्यात, त्यामुळे प्रॉब्लेम झाला. तर जेवढा व्हिडिओ करायला मिळाला तेवढा मी केला. सो कसा वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा. आणि उद्या म्हणजे ह्या व्हिडिओ नंतर आमचं तर त्यामुळे व्हिडिओ तुम्हाला मिळेलच नंतर. श्रावणी सोमवारचा हवा खूप आहे, श्रावणी शनिवारची पूजेचा. सो नक्की बघा आणि हा व्हिडिओ पण बघा. सो कसा वाटला व्हिडिओ मला नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Till then bye bye.